जालना महापालिकेचा अन्यायकारक निर्णय, ढगफुटी सदृश पावसाचा दोष प्लॉटधारकांवर. शहरातील पाणी निचऱ्याची जबाबदारी महापालिकेची असताना नागरिकांवर टाकला दंड, पुढील खर्चही वसूल करण्याची धमकी. पालिकेने अजब फरमान काढल्यानं प्लॉटधारकाने दाद मागायची कुणाकडे? आज दिनांक 24 बुधवारी रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मागील काही दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस होत असून संपूर्ण जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नाल्याची स्वच्छता व पाण्याचा निचरा करणे ही महापालिकेची थेट जबाबदारी असतानाही जालना महापालिकेने स्वतःची जबाबदारी झटकून सामान्य प्लॉटधारकांवर कारवाई केली आहे. गांधीनगर परिसरातील अर्जुन नगर येथील जिसन यशवंतराव पारखे आणि कुसुमबाई बहन बोर्डे यांच्या रिकाम्या प्लॉटमध्ये पावसाचे पाणी साचले. याचा ठपका ठेवत महापालिकेने त्यांच्यावर तब्बल 50,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. एवढेच नाही तर पाणी उपसा करण्यासाठी पुढे होणारा खर्चही या प्लॉटधारकांकडून वसूल करण्याची धमकी प्रशासनाने दिली आहे. दरम्यान सातत्याने झालेल्या मुसळधार पावसामुळे नाल्याचा निचरा कोसळला. शहरातील अनेक भागात पाणी साचले, पण पावसाळ्यापूर्वी नाले सफाई न करणे, निचऱ्याची व्यवस्था न ठेवणे आणि देखभाल न करणे ही महापालिकेची मोठी बेपर्वाई असून त्याचा फटका आता नागरिकांना बसत आहे. महापालिकेचा 1,15,000चा खर्च झाल्याचा दावा करून हा बोजा प्लॉटधारकांवर टाकण्यात येत आहे. प्रत्यक्षात शहरवासियांकडून कर वसूल करून नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी पार पडणे पालिकेकडून अपेक्षित असताना उलट जनतेलाच दंड ठोठावणे ही अत्यंत खेदजनक बाब असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.